दक्षिण भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत दक्षिण मुंबईमध्ये हा मूक मोर्चा काढला जाईल. मुंबई अध्यक्ष अमित साटम, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन होणार आहे. महाविकास आघाडीनं लोकसभेमध्ये विजय मिळवला तेव्हा सगळं काही ठीक होतं. पराभव झाल्यावर निवडणूक आयोग, मतदार यादी आणि यंत्रणांवर शंका का, असे प्रश्न या मोर्चाच्या निमित्तानं भाजपनं उपस्थित केलेत.
ऑफिसर आहे तो ऑफिसर.
पुन्हा एकदा आपण जाणार आहोत अभिषेककडे. अभिषेक, काँग्रेसच्या गोटातून काय अपडेट आहे? आपण ज्या मुद्द्यावर बोलत होतो की गटबाजी दिसून येते काँग्रेसमध्ये, त्याचं कारण नेमकं काय? खरं तर अभिषेक भाजपच्या आंदोलनाच्या ठिकाणी आहे. अभिषेक, काय वातावरण आहे तिथे? भाजपचे नेते जमा झालेत का? किती वाजता या आंदोलनाला सुरुवात होतीये?
नक्कीच सध्याला जर का पाहायचं तर भाजपच्या आंदोलनाला थोड्याच वेळात आपल्याला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. मात्र आता सध्या पाहायचं तर स्टेजची बांधणी ही आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच हा मोर्चा नसून आंदोलन आहे, त्यामुळे स्टेजची उभारणी इथं आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच जे सध्या पोलिसांचा इथं बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. तर प्रामुख्यानं पाहायचं तर एक वाजताच्या दरम्यान हे आंदोलन सांगण्यात आलेलं आहे. मूक आंदोलन असणार आहेत. जे सगळे नेते आहेत ते इथं आपल्याला सहभागी होताना पाहायला मिळतील. एकूणच मंत्री असतील, नितेश राणे आहेत किंवा मंगलप्रभात लोढा आहेत, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, हे सगळे आपल्याला या आंदोलनामध्ये सहभागी होताना पाहायला मिळणार आहे. आपण सध्याला जर का पाहायचं तर स्टेजची उभारणी ही पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच वेळात नेते आणि कार्यकर्ते जे आहेत ते इथं आपल्याला दाखल होताना पाहायला मिळतील. झेंडे जे आहेत भाजपचे हे देखील सध्याला लावण्यात आलेले आहेत आणि थोड्याच वेळात कार्यकर्ते जे आहेत ते देखील इथं आपल्याला दाखल होताना पाहायला मिळतील. कुठेतरी महाविकास आघाडीकडनं जो मोर्चा काढला जातो आहे त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होताना दिसतो आहे. कुठेतरी मतचोरी झालेली अशा प्रकारचा आरोप महाविकास आघाडीकडनं आपल्याला होताना पाहायला मिळालेला होता. आपल्यासोबत नवनाथ बन, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आरोप केला जातो आहे मतचोरीचा, मात्र तुम्ही तो वारंवार नाकारताना दिसता आहे, तर कशा प्रकारे बघता आहे या सगळ्या आंदोलनाकडे?
खरं तर ही मतचोरी झालेली नाही, जनतेनं यांना नाकारलेलं आहे. हा सत्याचा मोर्चा म्हणतायत, परंतु सत्य यांच्यासोबत नाही आहे. हा असत्याचा मोर्चा आहे आणि महापालिकेमध्ये सत्ता मिळावी यासाठी मोर्चा आहे. यामध्ये Raj Thackeray पाहुणे कलाकार म्हणून आलेले आहेत. महाविकास आघाडीचा चित्रपट फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलं आहे. त्यामुळं नवीन हिरो म्हणून, पाहुणे कलाकार म्हणून Raj Thackeray यांना महाविकास आघाडीने घेतलं, परंतु महाराष्ट्रातील जनता विधानसभेप्रमाणे देखील हा महाविकास आघाडीचा चित्रपट फ्लॉप करेल. Raj Thackeray पाहुणे कलाकार आले तरी ते यशस्वी होणार नाहीत. हा मोर्चा अपयशी होईल आणि महापालिकेत भारतीय जनता पार्टी आणि mahayuti चा झेंडा फडकेल.
आपण मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची संख्या ही आपल्याला दाखल होताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे अनेक नेते असतील, मनसेचे अनेक नेते असतील, ते देखील दाखल होत आहेत. मग अशा अपयश कशा प्रकारे?
मनसे आणि उबाठा गट आहे, काँग्रेस कुठं आहे? काँग्रेसचा एक तरी प्रमुख नेता मोर्चाला येतोय का? बिहारमध्ये ज्या पद्धतीनं निवडणुका सुरू आहेत, आपण जर का या मोर्चामध्ये सहभागी झालो तर काँग्रेसला भीती आहे की आपले बिहारमधले मतदान जातील, त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये उभी फूट पडली आहे. काँग्रेसचा एक प्रमुख नेता दाखवा, काँग्रेसचा एक झेंडा दाखवा, काँग्रेसचा एक बॅनर दाखवा, कुठेही काँग्रेस या मोर्चामध्ये दिसत नाही. त्यामुळे हा फ्लॉप आणि अपयशी असणारा मोर्चा आहे. Raj Thackeray आणि उद्धवजी ठाकरे मुंबई महापालिकेमध्ये सत्ता मिळावी यासाठी हा मोर्चा आहे. हा याच्या ईव्हीएम साठी मोर्चाच नाही आहे, हा संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी मोर्चा आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच विकासाचं काम करू शकते, बाकी कोणीही करू शकत नाही. जेव्हा लोकसभेला महाविकास आघाडी जिंकली, लोकसभेला उद्धवजींच्या जास्त जागा आल्या, तेव्हा ईव्हीएम बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित नव्हतं, तेव्हा शंका नव्हती. बूथवर, प्रत्येक बूथवर प्रत्येक पक्षाचा बूथ एजंट असतो. जर का एखादा बोगस मतदार मतदान करत असेल तर तुमचे बूथ एजंट काय करत असतात, तुमचे बूथ प्रमुख काय करत असतात, तुमचे पोलिंग एजंट काय करत असतात? पोलिंग एजंटनं मागच्या सहा महिन्यामध्ये एकही शंका उपस्थित केली नाही. लोकसभेचे निकाल लागले, विधानसभेचे निकाल लागले, सहा महिने कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं नाही. आता महापालिकेचा पराभवाचं कारण काय शोधायचं, त्याच्यासाठी ही नौटंकी सुरू आहे आणि महाराष्ट्रातील जनता या नौटंकीला निश्चितपणे उत्तर देईल. हा शो फ्लॉप करून टाकेल.
बातचीत केल्याबद्दल ते होतं नवनाथ बन ज्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलं आहे की कुठेतरी नौटंकी जी आहे ती महाविकास आघाडीकडनं केली जाते आणि थोड्याच वेळात देखील नेते हे आपल्याला सहभागी होताना पाहायला मिळतील या आंदोलनामध्ये.
अभिषेक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर.